मित्रांनो नमस्कार. आज आपण ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. माळशेज कॉर्नर या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या थाळ्यांचा आस्वाद घेणार आहोत. ओतूर जे गाव आहे हे माळशेज घाट आणि नाणे घाटापासून अगदी जवळच आहे. महाराष्ट्रातील असंख्य पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि पर्यटनाचा आनंद लुटत असतात. तर अशा पर्यटकांना अस्सल दर्जाचं व्हेज आणि नॉन व्हेज जेवण कुठे मिळेल याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत ज्या ताई आहेत, ओतूर या गावालगतच त्यांचं माळशेज कॉर्नर नावाचं हॉटेल आहे. इथे chicken thali तुम्हाला एकशे सत्तर रुपयामध्ये, स्पेशल mutton थाळी अडीचशे रुपयामध्ये, मासवडी थाळीसुद्धा मिळते. तर आपण ताईसोबत चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वेगळंपण आहे, तुम्ही इथं काय यायला पाहिजे हे आपण जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रीती किरण काळे आणि इथं ओतूरजवळ एक किलोमीटरवर आमचं हॉटेल आहे, कल्याण हायवे रोडवर. आणि आमच्या इथं स्पेशल mutton थाळी, स्पेशल chicken thali आणि मासवडी स्पेशल आणि स्पेशल बिर्याणी ही मिळते. आम्ही स्पेशल mutton थाळीमध्ये ना mutton फ्राय प्लेट, एक अंडं आणि रस्सा, भाकर आणि जिरा राईस देतो आणि कोशिंबीर आणि सुकटची वाटी मिळते. स्पेशल chicken थाळीमध्ये फ्राय chicken प्लेट, रस्सा, ऑइल, सुकटची वाटी, कोशिंबीर आणि जिरा राईस, भाकर हे सगळं असतं त्यात. शंभर रुपयेला हाफ आहे बिर्याणी, स्पेशल बिर्याणी आहे. त्याच्याबरोबर आम्ही रस्सा वाटी देतो.
आपली ही जी वेगळी थाळी मला समोर दिसते, मासवडी, काय वेगळेपण आहे तिचं, कशी बनवतात आणि किती रुपयामध्ये खवय्यांना मिळते ती?
दीडशे रुपयामध्ये maswadi thali आहे. कमी रेटमध्ये अनलिमिटेड जेवण भेटतं. आणि मासवडी आम्ही एका प्लेटमध्ये पाच वड्या देतो, कोशिंबीरची वाटी, दोन प्रकारच्या चटण्या आणि जे हे लोणचं, पापड, राईस, रस्सा, भाकर याची दीडशे रुपये ताट आहेत. तुम्हाला जे पाहिजेत ते तुम्ही परत मागू शकतात.
तुम्ही या हॉटेल व्यवसायाची सुरुवात कधी केली होती?
आम्ही पंधरा वर्ष झाले आमचं हॉटेल चालू आहे आणि आम्हाला मला मासवडी करायची फार आवड आहे, त्यामुळे मी मासवडी बनवायला शिकले आणि ती बनवते मी चांगली व्यवस्थित. आम्ही घरीच सगळे मसाले विसाले बनवतो, घरीच बनवतो आणि आमचे घरचेच मेंबर असतात हॉटेलमध्ये. जास्तीत जास्त आम्ही घरचेच असतो.
आता आपल्याकडे chicken thali एकशे सत्तर रुपयामध्ये अनलिमिटेड आहे, म्हणजे स्पेशल थाळी, आणि अडीचशे रुपयामध्ये mutton थाळी अनलिमिटेड आहे. ते एवढं स्वस्त जेवण, म्हणजे पर्यटन स्थळावर शक्यतो जेवण खूप महाग मिळतं, तर स्वस्त जेवण कसं परवडतं तुम्हाला?
पर्यटकांची सेवा व्हावा, त्यांना व्यवस्थित जेवण दिलं जावा आणि त्यामुळे आम्हाला ते परवडतं chicken mutton थाळी. आम्ही त्यामुळं त्यांना स्वस्त देतो.
तर मित्रांनो, तुम्ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओतूर या गावातून पुढे जाणार असाल माळशेज घाटाकडे, किंवा तुम्ही ऐतिहासिक शिवनेरी किल्ला बघण्यासाठी जर आलात तर तुम्ही या हॉटेलला जरूर भेट द्या, कारण इथलं जे जेवण आहे ते अतिशय घरगुती पद्धतीचं बनवलं जातं. तुम्ही आता समोरच्या ज्या थाळ्या आहेत ते तुम्हाला दिसतच असतील, ते बाजरीच्या भाकरी, पापड असे पदार्थ जे आहेत ते मिळतात आणि अनलिमिटेड आहे. म्हणजे एकटा व्यक्ती जरी त्याला chicken thali जर त्याने घेतली तर एकशे सत्तर रुपयामध्ये अनलिमिटेड कितीही जेवण करा, आणि अडीचशे रुपयामध्ये mutton थाळी कितीही जेवण करा. फॅमिलीसह येणाऱ्यांची इथे खूप मोठी संख्या आहे. तरुण मुलंसुद्धा इथे येत असतात, कारण ते पर्यटन स्थळ असल्यामुळे बाहेर गावावरून, बाहेर शहरातून इथे अनेक जण येतात आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घेतात.
नियमित येणाऱ्या पर्यटकांची संख्या इथे खूप मोठी आहे, कारण ते एकदा इथे जेवून गेल्यानंतर पुन्हा पुन्हा येत असतात. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता किंवा ओतूर गावाकडून माळशेज घाटाकडे एक किलोमीटर अंतरावर उजव्या बाजूला माळशेज कॉर्नर या नावाचं हॉटेल आहे. आणि एक शेवटचं आवाहन करतो की माळशेज कॉर्नर हे नाव तुम्ही लक्षात ठेवा, याच हॉटेलमध्ये या, कारण या नावाने या भागामध्ये तुम्हाला इतरसुद्धा हॉटेल दिसतील. परंतु आम्ही इथली खात्रीपूर्वक माहिती तुम्हाला देतोय, आम्ही ते स्वतः जेवण केलेलं आहे आणि ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर तुम्ही माळशेज कॉर्नर या हॉटेलमध्ये या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. इथे पर्यटनासाठी गर्दी होत असते, तर अशा ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही कळवा की या ठिकाणी असं ऑथेंटिक हॉटेल आहे ज्या ठिकाणी आपण जेवण करून समाधानी होऊ शकतो. तर मित्रांनो, थांबतो इथे, धन्यवाद.